नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण मागील काही व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आता आपण यापुढे महाराष्ट्रातील एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ म्हणजे आमदार आपण ज्याला म्हणतो विधानसभेच्या सदस्यांना, तर या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. आणि प्रत्येक दिवशी एक या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता <clears throat> महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी प्रथम क्रमांक ज्या विधानसभा मतदारसंघाचा लागतो अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ, या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचा आपण आज आढावा घेणार आहोत. हा अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव प्रवर्गासाठी ठेवण्यात आलेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के लोकसंख्या ही आदिवासी असल्याकारणाने हा विधानसभा मतदारसंघ आदिवासी जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आता या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणीसशे बहात्तरला आपण मागील परिसीमन आयोग नेमला होता, तो तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर आपण दोन हजार आठच्या दरम्यान एक परिसीमन आयोग नेमला होता आणि पूर्वीच्या परिसीमन आयोगाने या नंदुरबार जिल्ह्यामध्ये विधानसभेचे पाच विधानसभा मतदारसंघ केले होते आणि अलीकडे दोन हजार आठ साली परिसीमन आयोगाने हे चार विधानसभा मतदारसंघ या नंदुरबार जिल्ह्यामध्ये निर्माण केले आहेत. कारण त्याचं कारण असं की पूर्वी हा पश्चिम खानदेश जिल्हा होता, परंतु नंतर नंदुरबार आणि धुले धुळे हे दोन वे दोन वेगवेगळे जिल्हे तयार करण्यात आले आणि म्हणून मग यामध्ये लोकसंख्या कमी झाल्या कारणाने चार विधानसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आलेले आहेत. आता या चार विधानसभा मतदारसंघापैकी आपण आज अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ बघणार आहोत. त्या ॲरो ॲरोच्या माध्यमातून आपण या लोकसभा मतदारसंघामध्ये नंदुरबार जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात त्यापैकी अक्कलकुवा कोणता आहे, तर सर्वात उत्तरेचा विधानसभा हा मतदारसंघ अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ आहे आणि प्रथम क्रमांकाचा हा मतदारसंघ आहे. म्हणजे दोन हजार आठ साली प परिसीमन आयोगाने मतदारसंघाची पुनर्रचना करताना या महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सुरुवात केली होती नंदुरबार जिल्ह्यातून आणि म्हणून या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाला क्रमांक एक देण्यात आलेला आहे. आणि या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे हा महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा मतदारसंघ आहे, कारण लोकवस्ती विरळ आहे आणि विरळ लोकवस्ती असल्याकारणाने याचं क्षेत्रफळ मोठं झालेलं आपल्याला दिसून येतंय. दोन हजार आठ पूर्वी हा आक्रणी नावाने मतदारसंघ होता, परंतु दोन हजार आठ साली परिसीमन आयोगाने याला अक्कलकुवा असं नाव दिलं आहे. आणि या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि आक्राणी ह्या दोन तालुक्यांचा समावेश होतो. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निव विधानसभा निवडणुकीमध्ये या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे के सी पाडवी हे विजयी झाले होते. त्यांना ब्याऐंशी हजार पाचशे नऊ मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे आमशा पाडवी यांना ऐंशी हजार पाचशे बत्तीस मते मिळाली होती. अशा प्रकारे एकोणीसशे सत्याहत्तर मताच्या मताधिक्याने या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे के सी पाडवी हे विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणूक देखील या मतदारसंघातून के सी पाडवी हेच विजयी झाले होते. के सी पाडवी हे सातव्यांदा या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. एकोणीसशे पंच्याण्णवला के सी पाडवी हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले होते आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून ते काँग्रेसचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून निवडून येत आहेत. आता या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये <clears throat> दोन हजार चौदा आणि एकोणीसला कसं गणित होतं आणि आता दोन हजार चोवीसला कसं राहील ते आपल्याला या माध्यमातून लक्षात येतं. आता आपण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर बघितलं तर के सी पाडवी यांना चौसष्ट हजार चारशे दहा मते मिळालेली आहेत. के सी पाडवीच हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांचे विरोधक तेव्हा दोन हजार चौदा साली युती नव्हती आणि आघाडी नव्हती. सर्व जे प्रमुख पक्ष आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढ लढले होते. यांची युती नव्हती किंवा आघाडी नव्हती आणि म्हणून आपल्याला दोन हजार चौदा साली या मतविभाजन झालेलं दिसून येत आहे वेगवेगळ्या पक्षांमध्ये. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये के सी पाडवीच हे विजयी झालेले आहेत, परंतु त्यांचा प्र पराभव दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे आमशा पाडवी यांनी केला होता. आणि मताचा फरक देखील आपल्याला इथं दोन्ही निवडणुकीमध्ये झालेला दिसून येतोय. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पंधरा हजार सातशे पंच्याहत्तर मताच्या मताधिक्याने के सी पाडवी हे विजयी झाले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना एकोणीसशे सत्याहत्तर मताच्या मताधिक्याने निवडून आले. इथं आपल्याला त्यांचं मत कमी झालेलं दिसतंय दोन हजार चौदाच्या तुलनेत, परंतु एकूणच नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर के सी पाडवी यांचा प्रभाव या जिल्ह्यावरती फार मोठा असल्या कारणाने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील शक्यतो काँग्रेसचे उमेदवार के सी पाडवी यांचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. आता यानंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत महाआघाडी आणि महायुती यांचं गणित पण बदलू शकतं, कारण आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती आणि महाआघाडी इथं भक्कम तयार झालेली दिसून येते. परंतु ऑक्टोबर नोव्हेंबर जेव्हा विधानसभा निवडणूक होतील तोपर्यंत युती आणि महायुती आणि महाविकास आघाडी कायम राहील का यावरती या विधानसभा मतदारसंघाचं गणित ठरणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.